गाड्या सुटल्या गाडी क्रमांक एकवीस पलतोय आणि एकवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे चार गाड्या मध्ये कोण होतो एकवीस मध्ये गड विजेता पड्याल कबाले अड्याल रायपल आहे दोघा सुंदर अशी लढत आहे आणि रायफल ला पळतय चिकाद बडाव बैजा अतिशय सुंदर आणि भाई बैजा भाईच निर्वाद वरच्या तासात अरे तासातले बाहेर तासातले पाठीमागे बावीस वेळ क्रमांक एकवीस चा निघाला गाडी स्वर्गीय या गाडीचा एक नंबर आला उजल गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवेला पळाला अरे पंकज गाडगे शिरसवडी विजय गाडगे फौजी शिरसवडी कराची रायफल आणि डावीला पळाला परभणी करांचा बैजा सुंदर गाडी सेमीला पार केली प्रणव ड्रायव्हर सेंद्रेकरांनी विजय त्या बैल गाडी मार्काचं प्रणव ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन गाडी सेमीला पात्र बैजा आणि रायफलची गाडी